नमस्कार काव्यरसिको, मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपलं स्वागत करतो. मित्रांनो, आज एक मराठी कविता ऐकूया, ओळखा वेळेची किंमत. तर बोल अंतरीचे या माझ्या कविता संग्रहातील ही कविता आहे. माणूस काही गोष्टी सोडल्या तर प्रत्येक गोष्ट विकत घेऊ शकतो, पण वेळ विकत घेऊ शकत नाही. तसंच कितीही माणूस सामर्थ्यवान असला कोणत्याही बाबतीत, शारीरिक, आर्थिक, कोणत्याही बाबतीत, तरी तो वेळेपुढे हतबल असतो. हे आपण इतिहासातून आणि वर्तमानातसुद्धा नेहमीच पाहतो. वेळेपेक्षा मोठा कोणच नाही. ज्यांना आपण देव मानतो, श्रीरामकृष्ण म्हणा, शिवाजी महाराज म्हणा, किंवा राष्ट्रीय पुरुष स्वातंत्र्य सावरकर असतील आणि कोणी असतील, ते सुद्धा वेळेपुढे निष्प्रभ झालेले दिसतील. तितका वेळ बदलला, तितकी वेळ गेली की मग ते काम होतं, किंवा कोणतीही गोष्ट होण्यासाठी वेळ यावी लागते असं म्हणतात. काळ कोणासाठी थांबत नाही, म्हणजेच वेळ. त्यामुळे सर्वात मोठं कोण तर वेळ. वेळेपुढे कुणाचंही काही चालत नाही आणि वेळ आपल्याला बदलता येत नाही, वेळ थांबवता येत नाही, वेळ विकत घेता येत नाही. त्यामुळे वेळेइतकी अमूल्य कोणतीही गोष्ट नाही आहे. आणि तीच गोष्ट वेळ आपण आपल्या आयुष्यात फुकट अधिक प्रमाणात घालवत असतो. हे वेळेची किंमत आपल्याला कळत नाही. ह्या कवितेत तेच सांगायचं असतं, म्हणजे जे ज्यावेळी व्हायचं असतं ते त्यावेळी करायचं असतं, व्हावं लागतं, नाहीतर मग ती वेळ परत येत नाही आणि मग पश्चात्ताप, हुरूर ह्याशिवाय दुसरं काय आयुष्यात उरत नाही. म्हणून ओळखा वेळेची किंमत. रिमझिम पावसात फिरायचं राहून गेलं, रिमझिम पावसात फिरायचं राहून गेलं, पावसात कोसळत्या भिजायला नाही जमलं, पावसात कोसळत्या भिजायला नाही जमलं, पावसाळी सहल एन्जॉय करायचं राहून गेलं, पावसाळी सहल एन्जॉय करायचं राहून गेलं, कोसळता झरा अंगावर झेलायचंच राहिलं, कोसळता झरा धबधबा, कोसळता झरा अंगावर झेलायचंच राहिलं. दांडी मारून शाळेला उगीच उंदडायचं राहिलं, दांडी मारून शाळेला उगीच उंदडायचं राहिलं, मित्रांसोबत चौपाटीवर फिरायला नाही जमलं, मित्रांसोबत चौपाटीवर फिरायला नाही जमलं, भेळ खाऊन उंट घोड्यावरून रपेट मारायचं राहिलं, भेळ खाऊन उंट घोड्यावरून रपेट मारायचं राहिलं, मैत्रिणीसह चोरून सिनेमा नाटक पाहायचंही राहिलं, मैत्रिणीसह चोरून सिनेमा नाटक पाहायचं राहिलं.
फेसळत्या लाटात कधी पोहता नाही आलं. फेसळत्या लाटात कधी पोहता नाही आलं. जंगल डोंगरगिरीचे दर्शन नाही घडलं. फेसळत्या लाटात कधी पोहता नाही आलं. जंगल डोंगर गिरीचे दर्शन नाही घडलं. वेळेअभावी घरासमोर अंगण नाही फुललं. वेळेअभावी घरासमोर अंगण नाही फुललं. चारधामची यात्रा करताना म्हातारपण आलं. चारधामची यात्रा करता म्हणता, चारधामची यात्रा करावी म्हणता म्हातारपण आलं. चालता फिरता होतो तोवर फिरायला नाही जमलं. चालता फिरता होतो तोवर फिरायला नाही जमलं. पै पैसा धन दौलत जमवण्यात खूप मन मारलं. चालता फिरता होतो तोवर फिरायला नाही जमलं. पै पैसा धन दौलत जमवण्यात खूप मन मारलं. श्रीमंतीच्या नादात हौशेचं मोल नाही कळलं. श्रीमंतीच्या नादात हौशेचं मोल नाही कळलं. सगळं हाताशी असूनही कधी गणित नाही जुळलं. सगळं हाताशी असून कधी गणित नाही जुळलं. काठी घेऊन चालतो आता चष्म्याने नाही दिसत. काठी घेऊन चालतो आता चष्म्याने नाही दिसत. जेवण कमी औषधी जास्त, साजूक तुपही नाही पचत. काठी घेऊन चालतो आता चष्म्याने नाही दिसत. जेवण कमी औषधी जास्त, साजूक तुपही नाही पचत. काय सांगू काय करावे काही नाही सुचत. काय सांगू काय करावे काही नाही सुचत. तुम्ही मात्र वेळीच ओळखा. तुम्ही मात्र वेळीच ओळखा वेळेची किंमत. तुम्ही मात्र वेळीच ओळखा वेळेची किंमत. मित्रांनो, आपणही अशी अनेक माणसं पाहिली असतील, मी पाहिलीत की कितीतरी अशी माणसं आहेत, माझ्या मित्रमंडळीसुद्धा आहेत की मग आपण वेळ मिळणार, रिटायर झाल्यावर करू हे सगळं, नंतर फिरू, नंतर हे करू, पण तेव्हा वेळ गेलेली असते. आता फिरायचंच म्हटलं तर माझा वैयक्तिक अनुभव सांगतो. आमचा एक मित्रमंडळींचा एक समूह आहे, त्यातून आम्ही पूर्ण भारत फिरलो, नेपाळ फिरलो. तेव्हा वेळ नव्हता खरा, कारण प्रत्येकजण कामात होता, प्रत्येकाची मुलं लहान होती, काही गरजा होत्या, पैशाची चणचण असायची, तरी त्यातून त्या सगळ्यावर मात करून आम्ही फिरलो. आता सगळं आहे, पुरेसा पैसा आहे, वेळ भरपूरच आहे, पण तरी ते फिरणं होत नाही आहे. त्यामुळे जेव्हा जमेल तेव्हा पर्यटन करा, फिरा, हौसमौज पुरी करा. नंतर सगळं मिळतं, पैसा असतो, वेळ असतो, पण कधी आपली प्रकृती स्वास्थ्य ठीक नसतं, कधी आणखीन काही अडचणी येतात, कोण मित्रमंडळी बरोबर नसते, अशा अनंत अनंत अडचणी असतात. म्हणून जेव्हा जमेल तीच वेळ आहे असं ओळखा आणि तिथे पूर्ण करा. धन्यवाद. ही कविता आवडली तर लाईक करा, कमेंट करा, मित्रमंडळीशी शेअर करा. चॅनल राहिला असेल सबस्क्राईब करायचं तर नक्की करा. ह्या चॅनलवरच्या ज्या काय 325 350च्या कविता आहेत त्या वेळ मिळेल तर नक्की ऐका.
वेळ मिळेल तेव्हा ओळखा वेळेची किंमत. वेळ मिळेल तेव्हा कविताही ऐका चॅनलवरच्या, त्याचा उपयोग करून घ्या, सदुपयोग करा. आता परत भेटू एक नवीन कविता घेऊन. धन्यवाद.